एकतर्फी प्रेमाचे अनेकदा धक्कादायक परिणाम पाहायला मिळाले आहे. असंच एक प्रकरण सोलापुरातून समोर येत आहे, ज्यामध्ये एका पंचवीस वर्ष तरुणीने आत्महत्या केली. आश्चर्य म्हणजे या तरुणीने आपल्या लग्नाच्याच दिवशी आत्महत्या केली. परिसरातील दोन तरुणांनी या तरुणीचं लग्न मोडण्याचा प्रयत्न केला. शिवाय तिचे खाजगी फोटो परिसरात लीक करू आणि होणाऱ्या नवऱ्याला पाठवून बेअब्रू करू अशी धमकीही दिली आहे. सालिया शेख असे तरुणीचे नाव आहे. तिने काही दिवसांपूर्वी परिसरातील काही युवक ब्लॅकमेलिंग करत असल्याचा आरोप करत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्यासोबत आपली लग्नपत्रिकाही जोडली. तरुणीच्या लग्नाच्या दिवशी येऊन लग्न मोडू आणि तुम्ही काय कोणीच माझं काही करू शकत नाही अशी धमकी त्या तरुणानं सालियाला दिली. सालिया शेख हिने युवकांविरोधात पंधरा ऑगस्ट रोजी तक्रारी अर्ज दिला होता, ज्यामध्ये तिने नमूद केलं होतं की जर सलमान आणि समीर यांनी मला त्रास दिला तर मी आत्महत्या करेन आणि त्यासाठी सर्वस्वी जबाबदार हे दोघेही असतील.
अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेलं पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच एस आर फुटवेअर्स. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर आहेत श्री शहाजी राऊत, म्हणजे विश्वासाचं एक नाव. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
या संबंधित युवकांकडून तरुणीच्या होणाऱ्या नवऱ्याला धमकीचे फोन आणि मेसेज पाठवले गेले. तरुणीचे अश्लील फोटो एडिट करून संबंधित युवकांनी होणाऱ्या नवऱ्याला पाठवल्याचा आरोप केला. अखेर लग्न मोडल्याच्या धास्तीने तरुणीने स्वतःला आपल्या लग्नाच्या दिवशी संपवलं.
म्हणजे मुलीचं आज पहाटे आत्महत्या केली, त्याला जबाबदार आहेत तिघ चौघं पाच जण. त्यात सलमान पिसाब शेख, वसीम शेख, समीर शेख, अजून दोन तीन यांनी आमच्या मुलीला ब्लॅकमेलिंग प्रकारचं किंवा खोटी डेटिंग करून किंवा धमकी देऊन, फोन देऊन, त्याचं त्याच्या होणाऱ्या पतीला मेसेज देऊन, धमकी देऊन पाठवून त्याचं लग्न मोडलं. त्यामुळे ती खचली गेली. आज त्याचं लग्न होतं अठरा तारखेला, तरी पोलीस स्टेशनला आपण सांगितलं होतं चौदा का पंधरा तारखेला की ह्या ते चौघांना अटक करा, लेखी अर्ज आहे आपलं तिथं. आता माझ्या मुलीचा अंगठा आहे, त्या अर्जावर सही आहे, ती क्वालिफाईड आहे, डी फार्मसी केली आहे. एवढी चांगली मुलगी असताना त्याला ब्लॅकमेलिंग एक प्रकारचं वेगळा मार्ग दाखवून हा हा ह्यांनी त्या मुलीचं आयुष्य संपवलं. ती मुलगी एकदम कचाट्यात सापडली, त्यामुळे त्या मुलीचं उद्ध्वस्त जीवन उद्ध्वस्त झालं. मी एक पिता आहे आणि चांगला पिता म्हणून त्याला पाळलं होतं, पण तेच त्याला लोकांना बघवलं नाही की असं मला वाटतंय. त्यांना तर अटक करावंच लागेल, त्यांना तर सोडणार पण नाही.
त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा होईल. आणि सी पी साहेबाला सुद्धा माझी विनंती आहे की हा जी यांची टोळी आहे.